हा दादा, काय सांगणार तुम्ही आज अ, इंटकच्या माध्यमातून कोणत्या मागण्या पूर्ण झाल्या आहेत, थोडक्यात सांगा.
इंटकच्या माग म्हणजे महाराष्ट्र एस टी कामगार संघटनेच्या ज्या मागण्या होत्या आणि इतर काही पंधरा संघटना होत्या, त्यांनी एकत्रित सर्वांच्या ज्या मागण्या होत्या त्या एकत्रित केल्या आणि प्रत्येकाच्या ज्या काही इंडिव्हिज्युअल मागण्या होत्या त्यांनी निवेदन माननीय उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे आणि प्रताप सरन सरनाईक मंत्री परिवहन तथा अध्यक्ष एस टी महामंडळ यांना दोन तारखेला जी सर्वांची मिटिंग बोलवली होती शासनाने किंवा तुमच्या मागण्या ज्या आहेत त्या मागण्या मंजुरीसाठी आम्ही स्वतःहून बोलू आणि त्याप्रमाणे त्यांनी शब्द पाळला आणि दोन तारखेला सह्याद्री अतिथीगृहामध्ये या ठिकाणी मिटिंग झाली. त्याच्यामध्ये ज्या मागण्या मंजूर झाल्या त्या मागण्या मंजूर म्हणजे अशा आहेत की राज्य शासनाप्रमाणे त्रेपन्न टक्का डी ए मिळावा आणि जो एस टी कर्मचाऱ्यांचा शे शेहेचाळीस टक्क्यावरून त्रेपन्न टक्का मंजुरी या डी एला देण्याची घोषणा त्यावेळी केली. त्यानंतर आरोग्यदायी योजना कॅशलेस ती मंजूर केली. त्यानंतर सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना नऊ महिन्याचा प्रवासी मोफत पास जो मिळत होता लालपरीमध्ये तो पूर्ण बारा महिन्याचा करण्यात आला. आणि त्यांच्या पुढच्या मागण्या अशा होत्या की ज्या बसेस आहेत सर्व प्रकारच्या स म्हणजे शिवशाही, निम आरामदायी बस या या बसेसमध्ये बी ती सेवा उपलब्ध व्हावी, त्या मागच्या पुढच्या वेळी मंजूर करू असं ते त्यांनी आश्वासन दिलं. नंतर देशात एस टी महामंडळ देशात एक नंबरचं होण्यासाठी घोषणा केली. त्यानंतर प्रलंबित दोन हजार सोळापासून डी एचा जो फरक फरक पेंडिंग आहे तो हप्त्या हप्त्याने अदा करण्याचे प्रशासनाने मान्य केलं आहे. इतर मागण्या मंजुरीबाबत संघटनेमार्फत पाठपुरावा करणं सुरू आहे. त्यामुळे आम्ही म्हणजे आमच्या विशेषतः महाराष्ट्र एस टी कामगार संघटनेच्या मी प्रदेशाध्यक्ष या नात्याने माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, माननीय उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदेसाहेब, परिवहन मंत्री माननीय प्रताप सरनाईक आणि दुसरे आपले उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा मी खास करून आभार व्यक्त करतो. आणि एस टी सर्व एस टी कम कर्मचाऱ्यांमध्ये या मागण्या मंजूर झाल्यामुळे शासनाच्या वतीने एक चांगली म्हणजे आपुलकीची भावना निर्माण झाली आहे आणि सर्व कर्मचाऱ्याच्या वतीने शासनाला धन्यवाद देत आहेत, आज आभार मानले जात आहेत.